बहिर्जी विद्यालयाच्या मैदानावर मुख्याध्यापक प्रवीण शेळके सरांच्या वतीने कबड्डी, खो खो या खेळाचे बादशहा प्राध्यापक निवृत्ती बांगर यांचा 75वा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्राध्यापक बांगर हे 1973 पासून बहिर्जी शिक्षण संस्था संचलित वसमत या ठिकाणी रुजू झाले असून तेव्हापासून ते आतापर्यंत हजारो विद्यार्थी विद्यार्थिनींना कबड्डी खो खोच्या माध्यमातून मोलाचे सहकार्य केले आहे. त्यांचे नाव हिंगोली, परभणी, नांदेडसह संपूर्ण MAHARASHTRA त आहे. ते आजही 75 वर्ष झाले तरी खेळाच्या मैदानावर खेळाडूंना मार्गदर्शन करत असतात. त्यांना शहरातीलच नव्हे तर वसमत तालुक्यातील असंख्य प्राध्यापक शिक्षकांनी देखील सहकार्य केले आहे. अशा प्राध्यापक निवृत्ती बांगर यांचा 75वा अमृत महोत्सवानिमित्त मैदानावर शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला.
75 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि माझा या ठिकाणी माझे माजी विद्यार्थी, सध्या चालू असलेले शाळेचे विद्यार्थी आणि माझ्या मुलाचे मित्र कंपनी ही सर्व या ठिकाणी उपस्थित झाले आणि माझा या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल मी सर्व लहान मोठ्यांचे धन्यवाद मानतो.
कबड्डीचे धूमकेतू गुरुवर्य बांगर सर वयाची 75 वर्ष त्यांनी पूर्ण केलेली आहे.
हे असीम आहे, सावली पडायली.
एक नाही, दोन नाही, 51 वर्ष या मातीमध्ये मातीतले खेळाडू तयार करण्याचं काम आदरणीय बांगर सरांनी केलेलं आहे. मला खरं पाहिले तर बांगर सरांच्या बाबतीत असं म्हणावं वाटते, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावेत, ज्यांचे सूर झुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावेत, ज्यांच्या अंगणात झुकले ढग त्यांनी ओंजळ पाणी द्यावे, आपले श्रीमंत हृदय रिते करून भरून घ्यावे, ज्यांची आभाळा एवढी उंची बांगर सरांची त्यांनी थोडे खाली यावे, मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना उचलून खांद्यावरती घ्यावे. आदरणीय माझ्या गुरुवर्यांनी मातीमध्ये या मातीतल्या खेळामधल्या विद्यार्थ्यांना उचलून खांद्यावर घेतलेले आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना त्यांचं प्रावीण्य दाखवण्यासाठी पाठवण्याचं एक महत् कार्य आदरणीय बांगर सरांनी केलेलं आहे.
बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्था वापटी संचलित विविध बहिर्जी शिक्षण संस्थेचे माध्यमिक व उच्च माध्यमिक या ठिकाणी आमचे विद्यालय चालतात. त्यातले एक उच्च माध्यमिकचे आमचे प्राध्यापक म्हणजे बांगर सर. हे कबड्डीचे धूमकेतू म्हणतो आम्ही त्यांना आणि आमच्या भैरजीची एक शान म्हणतो आम्ही. त्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवतो. आज खरंच आज म्हणजे आज 75 वर्ष पूर्ण केले आणि 75 वर्ष पूर्ण केल्यानंतर सुद्धा आज मी सकाळपासून पाहतोय की मैदानावर ते विद्यार्थ्यांची चंगळ, माजी विद्यार्थी सगळे त्यांच्यासाठी अवतीभोवती फिरतात आणि त्यांना शुभेच्छा देतात. सर्व त्यांचे सवंगडी, त्यांच्यासोबत शिकलेले आणि आमच्यासारखे शिष्य, जे की मी त्यांचासुद्धा शिष्य आहे या ठिकाणी, आणि त्यांचा एवढा आम्हाला अभिमान वाटतो की आजही या वयामध्ये सुद्धा त्या मुलांना कबड्डीचं ते मार्गदर्शन करतात आणि विविध खेळाडू त्यांनी घडवतात.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.